नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
शुक्रवार दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीमध्ये माझी वसुंधरा अभियान पाच पूर्णांक शून्य आणि स्वच्छता अभियान अंतर्गत प्रभावी अंमलबजावणीकरिता मुख्याधिकारी विजयकुमार सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली नाला स्वच्छता व सीड बॉल रुजविण्याचा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या अधीनस्थ असलेल्या मंत्रा सिटी रोड येथील नाल्याची सफाई करण्यात आली. तसेच सदर नाल्यांची खोली पूर्णपणे स्वच्छ करून पावसाळी पाणी वाहण्यासाठी सुरळीत प्रवाह करण्यात येणार आहे. याद्वारे वाहणाऱ्या पाण्याची क्षमता वाढेल, हा सदर उपक्रमाचा मुख्य उद्देश होता. सदर उपक्रमाचे आयोजन G F C या घटकाच्या प्रमुख गौरी चव्हाण, स्थापत्य अभियंता व अभिषेक शिंदे, आरोग्य विभाग प्रमुख यांनी केले. यावेळी उपमुख्याधिकारी ममता राठोड, कर व प्रशासकीय अधिकारी मोनिका झरेकर, भांडार विभाग प्रमुख सिद्धेश्वर महाजन, बांधकाम विभाग प्रमुख राम सरगर, आरोग्य निरीक्षक प्रमोद फुले, तुकाराम मोरमारे, उद्यान समन्वयक रणजित सूर्यवंशी, प्रवीण शिंदे, प्रवीण माने, रेवती खांदवे, सुजाता घोडेकर, आदेश गरुड, रोहित आगळे, गौरव तापकीर, योगेश आंद्रे, प्रफुल्ल गलियत, आशिष दर्शले, देविदास पुंड, मनोज शेटे व इतर आदी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.